मंडळी, एक काळ असा होता ज्यावेळी तमाशा हा शब्द जरी गावाकडच्या लोकांच्या कानावर पडला तरी रोजच्या रहाट गाडग्यातून वैतागलेल्या लोकांच्या चेहऱ्यावर टकाळी यायची. त्या काळी तालुक्याच्या गावखेड्याच्या यात्रांच्या दिवशी तमाशाला तुफान गर्दी असायची. त्यावेळी तमाशा ही फक्त लोककला नसून तो एक सांस्कृतिक सोहळाच असायचा. मनोरंजनातून प्रबोधन करणाऱ्या या तमाशाला त्यावेळी दर्दी रसिक प्रेक्षक गर्दी करायचे. शाहीर त्यांच्या वगनाट्यातून प्रेक्षकांना हसवत हसवत त्यांचं समाजभान जागृत करायचे. सोज्वळ परिपूर्ण कपड्यातला नृत्याविष्कार, डबल मिनिंग पण कोणाच्याही भावना न दुखावणारा विनोद, गणगवळण आणि काहीतरी अफाट शिकवण देणारं वगनाट्य अशी तमाशाची बांधणी होती. म्हणूनच तर अगदी घरच्यांच्या शिव्या खायला लागल्या तरी पोराठोरांपासून थोरा मोठ्यांपर्यंत सगळी मंडळी एक जात तमाशाला जायची. वेळ प्रसंगी खोटं बोलायला लागलं तरी बेहत्तर. जुन्या काळात तर काही धनवान मंडळी या तमाशापायी रंकाचे राव झाल्याचं जुनी लोक सांगतात. पण मंडळी, गेल्या काही दिवसात या तमाशाचे आणि त्यात काम करणाऱ्या तमाशा कलावंतांचे दिवस फिरलेत. त्या काही सगळ्यांना अक्षरशः वेड लावणाऱ्या या तमाशाची अवस्था सध्या पहिल्यासारखी राहिलेली दिसून येत नाही. गेल्या वर्षी जानेवारीमध्ये राष्ट्रपती पुरस्कार विजेत्या तमाशा कलावंत मंगला बनसोडे यांच्या तमाशाचा शो अहिल्यानगरमधील कोपरगाव तालुक्यातील चांदकसारे गावाच्या एका गावामध्ये लावण्यात आला होता. पण पुरेशा प्रमाणात तिकीटं विकली न गेल्यामुळे हा शो कॅन्सल करावा लागला होता. ते फर्स्ट टाइम असेल जेव्हा राष्ट्रपती पुरस्कार विजेत्या कलावंत मंगला बनसोडे आणि नितीन बनसोडे यांचा तमाशा शो रद्द झाला असेल. सध्या साधारणतः असं दिसून येत आहे की तमाशाचे तिकिटावर चालणारे खेळ आता संपले. आता फक्त यात्रा कमिटीने बिदागी देऊन गावात यात्रेनिमित्त आणलेल्या मोफत तमाशालाच काही ती थोडीफार गर्दी होते, ती सुद्धा म्हाताऱ्या कोताऱ्या आणि अतिउत्साही तरुणांची. त्यातही आता अनेकांची पसंती orchestra, D J lavani show, record dance show यांना आहे. त्यामुळे बऱ्याचशा यात्रेच्या सुपाऱ्या सध्या अशा कलाकार मंडळींना दिल्या जातात. परिणामी अस्सल तमाशा आणि त्याचा खास प्रेक्षक वर्ग दोघांची परवड होते. एकेकाळी सबंध महाराष्ट्राला वेड लावणारा तमाशा आज अस्ताकडे जात असल्याचं दिसून येत आहे. तमाशाच्या या ऱ्हासाला तशी खूप कारणं आहेत, त्याचाच आढावा आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, पूर्वीपेक्षा आता बदललेली करमणुकीची व्याख्या, करमणुकीसाठी उपलब्ध असणारी वेगवेगळ्या प्रकारची माध्यमं, ऑर्केस्ट्रा, ग्रुपची संख्या, gautami patil तसंच राधा मुंबईकर यांच्यासारख्या प्रसिद्ध कलाकारांचे डीजे लावणी शो, मोबाईल, टीव्ही यामुळे होणारी करमणूक, यासोबतच तमाशा या लोककलेला समाजात मिळत असलेली उपेक्षित वागणूक, अनियमित उत्पन्न व भरमसाठ खर्च या सगळ्यांचीच परिणिती म्हणून तमाशा कलावंतांच्या पुढच्या पिढीने तमाशाकडे फिरवलेली पाठ, यासोबतच शासनाने तमाशा कलेला हातभार देण्यासाठी दाखवलेली उदासीनता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तमाशानं बदलत्या काळाप्रमाणे स्वतःमध्ये न केलेले बदल, या सगळ्या कारणांमुळे तमाशा ही लोककला मागं पडत असल्याचं सांगितलं जात आहे. आता अगदी सुरुवातीपासूनच सांगायचं म्हटलं तर तमाशा ही आपल्या महाराष्ट्राची महत्त्वाची लोककला आहे. आजही तमाशावर नितांत प्रेम करणारा प्रेक्षक आहे, पण त्यांची संख्या फार कमी प्रमाणात आहे. तसंच तिकीट काढून तमाशा बघणाऱ्या प्रेक्षकांची संख्या फारच कमी झालेली दिसून येते. म्हणजे आज रोजी महाराष्ट्रामध्ये जे काही नावाजलेले तमाशा फड आहेत त्यात अग्रभागी राष्ट्रपती पदक विजेत्या मंगला बनसोडे यांच्या लोकनाट्य तमाशा फडाचं नाव आहे. पण एवढ्या मोठ्या तमाशा फडालाच रसिक प्रेक्षक नसल्यामुळे तमाशाचा कार्यक्रम रद्द करावा लागत असेल तर त्यात छोट्या मोठ्या तमाशा फडाची काय परिस्थिती असेल विचार करा. दररोज कुठे ना कुठे कुठल्या तरी तमाशा फडाला या गोष्टीचा सामना करावाच लागत असून सध्या तमाशा हा सावकारांच्या जीवावरच तग धरून असल्याचं यातील जाणकार मंडळी सांगतात. परंतु तमाशा फडाचा खेळ चालू असो किंवा बंद असो, सावकाराकडून घेतलेल्या कर्जाचं व्याज हे चालूच राहतं. तसेच तमाशात पुरुष कलावंत, महिला कलावंत, बिगारी, वाहन चालक, साऊंड सिस्टीमवाला, जनरेटरवाला, लाइटिंगवाला, स्वयंपाकी, मॅनेजर असे सर्व मिळून साधारणतः सव्वाशे ते दीडशे लोकांची ही टीम असते. या सर्व लोकांच्या दररोजच्या जेवणाचा खर्च, गाड्यांचं डिझेल, कलाकारांना दररोज दिला जाणारा भत्ता, दररोज पोलीस स्टेशन, ग्रामपंचायत यांच्या परवानगीसाठी लागणारा खर्च, जागा मालकाचं भाडं याचा सर्व हिशोब केल्यास तो दररोज खर्च पन्नास ते साठ हजारात जातो. अशा तमाशा कलावंतांची कमाई ही काही वर्षभर सुरू नसते. काही सीझनमध्येच त्यांची चांगली कमाई होते. साधारण दसरा सणाच्या आसपास सर्वच तमाशा पार्ट्या दौऱ्यासाठी बाहेर पडतात. मंडळी, चैत्र महिन्यात गावखेड्यांच्या यात्रा खूप मोठ्या प्रमाणात असतात. हा तमाशांचा हंगाम असतो. यात तमाशा कलावंतांना बऱ्यापैकी काम मिळतं. पण सध्या त्यातही gautami patil, hindavi patil, radha patil मुंबईकर यांनी डीजे शोचा नवीनच प्रकार आणला असून तरुण प्रेक्षक वर्ग तिकडे जास्त आकर्षित असल्याचं दिसून येत आहे आणि त्यामुळे तमाशाचं मार्केट पडलंय हे मात्र खरं. शिवाय T V, mobile, orchestra, D J show यांच्यामुळे तमाशाचा अभिजात प्रेक्षक कमी झाल्याचं दिसून येतं. याबद्दल अधिक सांगताना एक तमाशा कलावंत म्हणतात की लोकांना आता गणगवळण, बतावणी, कलगी तुरा नको झालाय. त्यांना नाचायला किंवा आयटम लागते, वगनाट्य पाहायला कुणी येत नाही. गणपत मानेंचं इंदिरा पुन्हा ये जन्माला हे वगनाट्य पाहायला जी गर्दी व्हायची त्यातून ठिक्क भरून पैसे जमा व्हायचं. मेकअप केलेल्या इंदिरा गांधींना बघायला प्रेक्षक कनात वर करून नोटा हातात घेऊन यायचे व म्हणायचे, हे एवढे पैसे घ्या पण फक्त इंदिरा गांधीचं तोंड दाखवा. इतकी अभिरुची असणारा हा प्रेक्षक नक्की हरवला कुठे काहीच समजत नाही. आज वगनाट्य सादर करत असलेल्या वयस्कर कलाकारांना तू मागे जा तिला पाठव म्हणणारा प्रेक्षक व्हरायटी शो चालू करा म्हणतो. प्रेक्षकांची अभिरुची नक्की बदलली कशामुळे? यामुळे तमाशा, हलगी, वगनाट्य असे शब्द तरी भविष्यात ऐकायला मिळतील का असा उद्विग्न सवाल आपलं मनोगत व्यक्त करताना त्या तमाशा कलावंतांनी केला. म्हणजे अत्यंत रागातून आपली हतबलता व्यक्त करणाऱ्या कलावंताचं म्हणणं योग्यच आहे. कारण आयुष्य देशोधडीला लावून हा कलेचा वारसा टिकवणाऱ्या कलावंतांना आजपर्यंत आपण नक्की काय दिलं? आज तमाशात मागे झील गाणारा झिलकरी संपत आलाय. प्रेक्षकांना हसून लोटपोट करणारे गाजलेले सोंगाडे मरून गेले. आज जे आहेत ते काही वर्षात निघून जातील. अनेक सोंगाडे अगदी घरचा जिवलग व्यक्ती मेलेला असतानाही मैताला पोचले नाहीत.
अशा वेळी पडद्यामागे येऊन रडायचं आणि पडद्यापुढे जाऊन लोकांना हसवायचं. कलेची इतकी सेवा करणाऱ्या कलाकारांना आपण सन्मान तरी दिला का? घसा पडून गाणाऱ्या, अभिनय करणाऱ्या कलाकारांचे जीव गेले तरी कलाकाराचं मानधन हजार रुपये या कलाकारांना मिळू शकलं नाही. त्यांना साधे कलाकारांच्या कमिट्यांवर प्रतिनिधित्व मिळालं नाही. विधान परिषद, राज्यसभेवर प्रतिनिधित्व मिळायचं तर दूरच राहिलं. उलट याच कलाकारांची नक्कल करून टीव्ही शो मध्ये नाटकी अभिनय करणाऱ्या कलाकारांना मात्र सरकार राजाश्रय देताना दिसून येतं. दुसरीकडे तमाशा कलावंतांना मात्र नेहमी तमासगीर म्हणून हिणवलं गेलं. सरकारी सांस्कृतिक कार्यक्रमात तरी किती तमाशाचे कार्यक्रम घेतले जातात, हाही संशोधनाचा विषय आहे. तमाशाचा समृद्ध वारसा म्हणायचं आणि या कलाकारांकडे दुर्लक्ष करायचं हा दुटप्पीपणा प्रेक्षक म्हणून आपण आणि सरकारनेही बंद करायला हवा, तरच तमाशा खऱ्या अर्थानं वाचेल. मंडळी, सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णयानुसार महाराष्ट्र राज्यातील लोककलावंतांच्या अनेक पथकांना अनुदान पॅकेज जाहीर झालं. त्यात खडी गंमत, संगीत बारी, दशावतार व शाहिरी कला पथक यांना अनुदान जाहीर झालं, परंतु या तमाशा फडांना डावलण्यात आलं. दोन हजार आठ सालापासून सुरुवात झालेल्या अनुदान पॅकेजमध्ये तमाशा फडांचा सहभाग होता, परंतु दोन हजार चोवीस मध्ये शासनाने तमाशाला यातून टाळून तमाशा कलावंतांना पुन्हा एकदा धक्का दिल्याचं दिसून आलं. शिवाय शासनाच्या वतीनं तमाशा लोककलेच्या जतन, संवर्धन आणि संगोपनासाठी कुठलेही प्रयत्न होताना दिसत नाही. महाराष्ट्राचा तमाशा हा लोककला प्रकार टिकवायचा असेल तर तमाशा फडाला मिळणारी पॅकेज चालू करण्यात यावीत, कार्यक्रमाचा महिन्याचा पोलीस परवाना मिळावा, तमाशा गाड्यांना टोल नाका व डिझेल सवलत मिळावी, राष्ट्रीयकृत बँकांकडून शासनाच्या हमीवर विनातारण कर्ज उपलब्ध करून द्यावं, शासनाच्या वतीनं तमाशा कलावंतांना विमा संरक्षण द्यावं, तमाशासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करावं, वयोवृद्ध कलावंतांच्या मानधनात वाढ करावी, कलावंतांना घरकुल योजनेत प्राधान्य द्यावं. ह्या तमाशा कलावंतांच्या मागण्या मान्य झाल्या तरच तमाशा टिकेल, नाहीतर जो तमाशा गावच्या मातीत बसून बघायला मज्जा यायची तोच महाराष्ट्राच्या मातीतला तमाशा मातीत जायला वेळ लागणार नाही, असं तमाशा कलावंत सध्या हताशपणे म्हणताना दिसत आहेत. मंडळी, बदलला गेलेला प्रेक्षक, शासनाचीही तमाशाबद्दलची उदासीनता, यासोबतच तमाशाच्या ऱ्हासाला अजूनही काही कारणं कारणीभूत आहेत. त्यापैकी मनोरंजनासाठी उपलब्ध साधनांमध्ये वाढ होणं हेही एक महत्वाचं कारण आहे. मंडळी, पूर्वी तमाशा हेच मुख्य मनोरंजनाचं साधन होतं, पण आता टीव्ही, सिनेमा, वेब सिरीज आणि सोशल मीडियानं लोकांची पसंती बदललेली आहे. शिवाय पूर्वी तमाशा हा समाजातील विविध विषयांवर भाष्य करणारा होता, पण बदलत्या काळाप्रमाणे तमाशा कलावंतांनी आपल्यात काही योग्य ते बदल न केल्यामुळे नवीन पिढीला तमाशा कालबाह्य वाटू लागला. शिवाय स्त्री भूमिकांसाठी पुरुष कलाकार असण्याची प्रथा, डबल मिनिंग डायलॉग्स, वर्षानुवर्ष तेच पारंपरिक सादरीकरण करणं त्यामुळे प्रेक्षक दुरावला गेला. याशिवाय समाजाची व शासनाची तमाशा कलावंतांकडे बघण्याची नजर सामाजिक दृष्ट्या तेवढी चांगली नसल्यानं तमाशा कलावंतांना समाजात व शासन दरबारी फार सन्मानजनक वागणूक मिळताना दिसत नाही. एकतर डबघाईला आलेला तमाशा हा व्यवसाय, त्यात समाजाकडून व शासनाकडून होणारी अवहेलना व नेहमीच असणारी आर्थिक तारांबळ यामुळे तमाशा कलावंतांना एक सन्मानपूर्वक जीवन जगणं फार मुश्किल होतं आणि याचाच परिणाम म्हणून तमाशा कलावंतांची पुढील पिढी तमाशाकडे वळली नाही. त्यांनी तमाशा या लोककलेची सेवा करण्यापेक्षा इतर क्षेत्रांमध्ये जाऊन आपलं भविष्य शोधण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे तुम्ही जर आज बघाल तर विठाबाई नारायणगावकर, मंगला बनसोड यांसारख्या दिग्गज कलावंतांसारखे कलावंत सध्याच्या पिढीत तुम्हाला कोणीही दिसणार नाहीत. एकंदरीतच सध्याची सर्व परिस्थिती बघता सध्या मनोरंजनातून समाज प्रबोधन करणाऱ्या तमाशाच्या अस्तित्वाचा प्रश्न नक्कीच ऐरणीवर आल्याचं दिसून येत आहे. पण असं असलं तरी तमाशा ही महाराष्ट्राची सांस्कृतिक ओळख आहे. त्याचं जतन संवर्धन करणं ही समाज म्हणून आपली सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनीच काहीतरी प्रयत्न करणं गरजेचं आहे. शिवाय तमाशा कलावंतांनी सुद्धा तमाशा तमाशाच्या सादरीकरणांमध्ये पारंपरिक ढंग कायम ठेवून नव्या पिढीला आकर्षित करणारे बदल करायला हवेत. त्यासाठी काळानुसार नवनवीन विषय, सादरीकरणांमध्ये ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरणं, सिनेमा व नाटक क्षेत्रातील मोठमोठ्या कलाकारांना सोबत घेऊन काही शोज करणं, मोठ्या प्रमाणात तमाशा महोत्सव साजरे करून तमाशा कलावंतांना पाठबळ देणं आणि अशा महोत्सवांमध्ये स्पॉन्सर्स मिळवून एक प्रकारे तमाशाला उभारणी देणं ही काळाची गरज आहे. मंडळी, महाराष्ट्राचा लाडका तमाशा हरवला नसला तरी सध्या तो झाकोला गेलाय. आपण सगळ्यांनी योग्य ते प्रयत्न केले तर तो पुन्हा तेजस्वी स्वरूपात उभा राहू शकेल. म्हणजे एकेकाळी ग्रामीण महाराष्ट्राची शान आणि जान असलेल्या तमाशाच्या ऱ्हासाला कोण कारणीभूत आहे असं तुम्हाला वाटतं? शिवाय तमाशाला पुन्हा गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.